मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण aluvadi बनवतोय. आपण aluvadi बनवतोय. चण्याचं पीठ घेतलं बघा, ही एक वाटी आणि अजून एक ही वाटी, म्हणजे दोन वाट्या, या वाटीने दोन वाट्या पीठ घेतलंय आपण. हे तांदळाचं पीठ आहे, हे आपण अर्धी वाटी घेतो बघा, अर्धीपेक्षा थोडं कमीच आहे. हे बघा तांदळाचं पीठ. आपण मीठ टाकतो बघा आता. आळा मिरची लसूणची पेस्ट टाकतो एक चमचा. आपण एक चमचा गरम मसाला टाकतोय. आपण 1.5 चमचा हळद टाकतोय. 1 चमचा मिरची पावडर, एक 1.25 चमचा मिरची पावडर. आपण हे 2 छोटे चमचे 2 मी तीळ घेतलेत, टाकूया आपण. आणि चिंच आहे बघा, हे आपण याचा कोल काढून टाकूया.
आपण आता चिंच कोळून घेतले, ती यामध्ये घालून घेऊया. 2 चमचे आपण तेल घेतलं. आता हे मिश्रण कालवून घेऊया. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आपलं. आपण आलं लसूणचं वाटण, चिंच हे जे सगळं टाकलं ना, तुम्ही यामध्ये गूळ नाही घातला, याचं कारण
गूळ घालणार आहोत, अर्ध्या ह्याच्यात आपण गूळ घालणार आहोत.
वेगळ्या प्रकारची जरा आपण एक aluvadi ट्राय करतोय, तर त्यामध्ये गूळ नाही घालायचं आहे, म्हणून त्या सगळ्या पिठात पहिला मिक्स करून घेऊ. अर्ध्या पिठात गूळ, अर्ध्या पिठात गूळ नाही.
हे बघा, आपण गूळ टाकतो त्याच्यामध्ये. ही आपली साधी आहे, याच्यामध्ये मच्छी टाकून आपण नाही करत, ती मच्छी टाकून करणार आहोत, म्हणजे कोळंबी टाकून करणार आहोत. नाही, साधी आपली आहे aluvadi, तर याच्यामध्ये आपण गूळ टाकतोय बघा. मसाला तोच वापरला, फक्त याच्यामध्ये गूळ टाकलाय आणि त्याच्यामध्ये मी कोळंबी टाकणार आहे, एवढाच फरक आहे.
किती घातला गूळ?
गूळ एवढं लिंबा एवढा छोटंसं लिंबा असतं ना, एकदम छोटं, तेवढा मी गूळ, सुपारी एवढा समजा ना. पण जास्त आपल्याला गोड नकोच आहे,
थोडीशी गोड आणि थोडीशी टँगी अशी चव आली पाहिजे, आंबट गोड आणि अशी थोडी तिखट अशी, तर ती aluvadi खूप छान लागते.
आंबट गोड, आंबट गोड. आपण थोडं खोबरं टाकले बघा.
म्हणजे कसं सगळेजण ना खोबऱ्याचं वाटण बनवतात, तर आपण थोडंसं मध्ये ना क्रंची लागावं म्हणून आपण खोबरं किसून यामध्ये घालणार आहे. जशी तुमची मर्जी, तुम्ही वाटण पण घेऊ शकता. काही जण वाटण टाकतात, आपण खोबरं किसून टाकतो. आफ्टर ऑल थोडं इन्व्हेन्शन पाहिजे ना रेसिपीत. कोथिंबीर पण भरपूर कापून तुम्ही टाकू शकता वरून. आता आपण एक पान सरळ ठेवणार आहे पहिला आणि त्याला लावून घ्यायचं मिश्रण.
तर आपण इथे अळूची पानं जी अळूवडीला घेतो ती घेतलीत आपण, स्वच्छ धुवून घेतलीत पानं आणि त्यांच्या शिरा वगैरे काढून त्यांना लाटून घेतलीत ती पानं. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून आपण काय ते दाखवलं नाही, तर आपण हे सर्व करून घेतलंय पानाला आणि छानपैकी आता हे लावून घेऊया मिश्रण जे बनवलंय.
तुमच्याकडे परात किंवा पाट असेल ना तर त्यावर मस्त जमतं. आमचं ताट ना जरा छोटं असल्यामुळे प्रॉब्लेम.
बघ आपल्या रोलला ना आपण बाहेरून तीळ लावले पुढे ना, हे आपण चाळणीमध्ये ठेवतोय.
आता आपण वाफवायला ठेवूया, वाफवायला ठेवूया आपण.
दुसरं अळूवडीचं पीठ बनवतोय. तर यामध्ये ना आम्ही थोडी कोळंबी घेतली जी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. पहिला आम्ही ना अख्ख्या कोळंबीची पण एक बनवलेली आहे रेसिपी, ही आता क्रश करून बनवतोय. आता आपण बिना गुळाचं जे मिश्रण ठेवलं होतं ना ते मी यामध्ये घालून पूर्ण कालवून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मी आपलं खोबरं ठेवलं होतं साईडला, तेही घालून घेणार आहे. हे बघा खोबरं पण घालून घेतलेलं आहे आपण. आता हे सर्व मिश्रण मिक्स करते आणि तुम्हाला दाखवते. आता ही पण aluvadi आपण सेम रीतीने लावणार आहे. एक पान सरळ एक पान उलट दिशेने ठेवायचं आणि त्याला हे मिश्रण लावून घ्यायचं सगळ्या बाजूने आणि मग रोल वाळायचा. हा, यामध्ये आपण गूळ नाही घातलेला आहे, हे बिना गुळाचे आहेत कारण यामध्ये मच्छी आहे ना. आपला बघा हा आता छोटासा रोल बनलाय, मच्छीवाली जी aluvadi आहे ना तिचा. आता आपण ही शिजायला ठेवू. आता बघा आपण तो अळूवडीचा रोल आहे ना तो वाफवून आणलेला आहे. आता मग कापून एकदम फ्राय करून तुम्हाला दाखवतो. आपली ना व्हेजवाली जी aluvadi आहे ना ती तयार झालेली आहे शिजवून. आता थंड झाल्यावर आई ती कापून दाखवते. तुम्हाला जसे आकार पाहिजेत याचे तुम्ही दोन पण करू शकता मधून कापून. आता ना आपली नॉनव्हेजची aluvadi आहे ना ती तयार झाली, स्टीम करून थंड केली. आता कापून घेतो आपण. तुम्ही शॅलो किंवा डीप फ्राय करू शकता जसं तुम्हाला आवडत असेल.
आपल्याला अळूवड्या तयार झाल्यात. या व्हेज अळूवड्या आहेत. आईने साध्या तेलातच तळून आणलेल्या आहेत. आम्ही काय एकदम डीप फ्राय करत नाही काही.
तव्यावर फ्राय केले.
आणि या आपल्या मोस्ट इन्व्हेंटेड आणि एकदम छान खमंग खुसखुशीत आणि चटपटीत अशा नॉनव्हेजच्या अळूवड्या आहेत. म्हणजे वेगळा प्रकार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, माझ्या आईने बनवलेला आहे.